नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
कर्मवीर पतसंस्थेला रुपये शंभर कोटी अधिकृत भागभांडवल मर्यादा मंजूर. सांगली कर्मवीर भाऊराव पाटील नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित सांगलीच्या वार्षिक सभेनं मंजुरी दिल्यानंतर संस्थेचे अधिकृत भागभांडवल वाढीचा पोटनियम दुरुस्ती प्रस्ताव माननीय विभागीय सहनिबंधक, सहकारी संस्था कोल्हापूर विभाग, कोल्हापूर यांच्याकडे मंजुरीसाठी पाठवण्यात आला होता. त्याला नुकतीच मंजुरी मिळाल्याची माहिती संस्थेचे chairman Shrimati Bharti Appasaheb Chopde, vice chairman advocate S P Magdum यांनी दिली. यावेळी संस्थेचे अधिकृत भागभांडवल पन्नास कोटी होते. संस्थेचे भाग घेण्यासाठी सभासदांनी उत्स्फूर्तता दाखवल्यामुळं अगदी अल्पावधीत संस्थेने ही मर्यादा पूर्ण केल्यामुळं शंभर कोटी अधिकृत भागभांडवलाचा पोटनियम दुरुस्ती प्रस्ताव पाठवण्यात आला होता. सन दोन हजार चोवीस अखेर वसूल भागभांडवल चौतीस कोटी पंच्याऐंशी लाख, सन दोन हजार पंचवीसमध्ये आठ कोटी एकवीस लाखांना वाढ होऊन ते आर्थिक वर्षाअखेर त्रेचाळीस कोटी सहा लाख झाले. तर मागील पाच महिन्यात ते सात कोटींनी वाढ होऊन संस्थेनं पन्नास कोटी मंजूर मर्यादा पूर्ण केली आहे. सभासदांची वैयक्तिक भागधारण मर्यादा चार लाख करण्यात आली आहे. त्यास देखील सभासदांचा चांगला प्रतिसाद लाभतोय. संस्थेने सातत्याने एकशे पंच्याऐंशी टक्के एकशे पंचावन्न टक्के लाभांश दिल्यामुळं तसेच भरणा तारखेपासून दिवस पद्धतीनं लाभांश मिळत असल्यामुळं सभासद समाधानी आहेत. संस्थेची सभासद संख्या अडुसष्ट हजार आहे. संस्थेच्या विनम्र सेवेमुळं सभासद समाधानी आहेत. सभासद व भागभांडवल वाढीचं प्रमाण अत्यंत समाधानकारक आहे. तसेच सध्या सुरू असलेल्या साडेनऊ टक्के व्याजाच्या मंगलमूर्ती ठेव योजनेस देखील ठेवीदारांचा चांगला प्रतिसाद लाभतोय. याबाबत माहिती देताना संस्थेचे सर्व संचालक उपस्थित होते.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.